श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात आणि हे आपला चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये प्रत्येकाचे सुंदर सुंदर आणि तेवढेच आगळे वेगळे अनुभव पाहायला भेटत असतात. त्याचबरोबर त्या अनुभवातून स्वामींची लीला काय आहे, स्वामी आपल्या भक्तांच्या हितासाठी कोणकोणते चमत्कार करत असतात हे देखील पाहायला भेटत आहे. कारण स्वामींचे आलेले एवढे जबरदस्त अनुभव आहेत की जिथे असं एक प्रत्येक भक्तांच्या तोंडून नक्कीच येणार की स्वामी काय हो तुमची लीला, खरोखरच तुम्ही भक्तांसाठी अशक्य गोष्टी हे शक्य नेहमीच करत असता आणि आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमीच राहत असता. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. जी लोक स्वामींची सेवा करतात त्यांना तर स्वामींची लीला काय आहे ते माहीत आहे, परंतु जी लोक स्वामींची भक्ती करत नाहीत त्यांनी एकदा अनुभव ऐकावे. खरोखरच मनाला काळजाला भिडणारे स्वामींचे अनुभव आहेत. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे रत्नमाला सुभाष ठाकरे आहे आणि त्या कळंबोली येथून बोलत आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे आलेले स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री ताई, हा ताई.
बोला ना.
मी इथून कळंबण्याहून बोलत आहो, रत्नमाला सुभाष ठाकरे.
रत्नमाला सुभाष ठाकरे.
हो.
बरं, आणि राहता कुठं?
मी इथं कळमना कामठी रोड.
हां हां.
हो.
बरं बरं, काय अनुभव शेअर करायचा का तुम्हाला?
हो.
बरं बरं.
तर मी आता 8व्या महिन्यापासून स्वामी महाराजची सेवा करत आहो ताई.
आत्ता?
हो, 8व्या महिन्यापासून.
अरे वा, म्हणजे आता किती आकडा म्हणजे 2 महिन्यातच तुम्हाला अनुभव आले ताई.
हो ना, म्हणूनच मी फोन केला ताई तुम्हाला.
हां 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 हां. अरे वा.
मला रोज का नाही स्वामी समर्थ आपले महाराज रोजचे अनुभव दाखवतात.
हां हां. तुम्ही आले कसं स्वामींच्या सेवेमध्ये?
हो, माझी मुलगी पण आली आहे ताई, आता का नाही 8-9 वर्ष झाली तिच्या लग्नाला नाही का.
हां हां. म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं का तुमच्याच मनाने आला तुम्ही?
का
सेवेमध्ये स्वामींच्या?
आता हे आता आपण युट्यूब मध्ये पाहतो नाही का, तर मोबाईल वरून पाहिलं मी ताई.
हां हां. हां.
हो, तर ताई मला नाही का रोज आपली स्वामी समर्थ रोज अनुभव देतात.
हा.
रात्री मला स्वप्नामध्ये पाय पण दिसला माझ्या स्वप्नामध्ये.
तो स्वामींचा?
हो.
अरे वा, किती वाजता स्वप्न पडलं होतं?
आज सकाळी सकाळी.
पहाटे?
हो.
हा हा हा. नुसते पायांचं दर्शन झालं का?
हो हो, पायाचं दर्शन झालं सगळं, तशीच मी सेवाला.
हा हा हा.
हो. आणि माझ्या मुलीला बी नाही का एक दिवस आता 8-9 वर्ष झाले ताई लग्नाला, लेकरू बाळ नाही, तर ते पण करत आहे, पण आता तिसरा महिना लागला, पण ताई म्हणजे तिला दिसत नाही त्याच्यामध्ये. पाहिलं तिनं तर म्हणलं करत राह पूजा, देईन म्हणलं स्वामी महाराज आपल्याला हे काही आहे की नाही.
हो ना, हो ना.
तर ते नाही का खूप नाराज झाली. 9 वर्ष झाले लग्नाला ताई तिच्या आल्या.
हा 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 हा.
हो. आणि मी आता 8व्या महिन्यापासून करत झाली, पण मला त्याचंच ध्यान लागलं आपला महाराज स्वामी महाराजचं.
हम्म हम्म हम्म.
सकाळ संध्याकाळ ते पूजा पाठ पारायण केलं, कधी 11 कधी 21 माळ जपतो मी.
हा हा. अरे वा, छान आहे ना मग, सेवा करत राहायचं काम आहे आपलं ताई.
हा हा. हो.
म्हणजे मुलीला तुमच्या आता दिवस गेलेत का?
हा?
दिवस गेलेत का?
नाही, ते आता काल पाहिलं म्हणते ते किटमध्ये काही दिसलं नाही म्हणते. तिसरा महिना लागला पण काही दिसलं नाही ताई म्हणते. मी तुम्हाला सांगितलं, कोणाला नाही सांगितलं आता.
हा हा हा.
हो. असं काऊन झालं असं?
डॉक्टरांकडे गेल्या होत्या का त्या?
नाही नाही, घरीच पाहिलं म्हणते किटमध्ये.
हा हा. नाही, एकदा एकदा डॉक्टरांकडे जाऊन यायला सांगा ना.
पण दिसलं काय ना. हा? हो का?
हा, आणि काहीतरी सेवा वगैरे पण घ्या प्रेग्नेन्सी राहण्यासाठी.
हो. हो, तर सेवा करून झाली ते.
हा हा हा.
पण तिला आता 2 महिने झाले, तिसरा महिना लागला, काही दिसलं नाही, खूप नाराज झाली. <laughs>
हा हा. नाही, नाराज कशाला व्हायचं, होईल की लगेचच.
हा.
काय म्हणजे एवढं स्वामींची कृपा झाल्यानंतर अशक्य गोष्टी शक्य होतात ना हो ताई.
ते हो हो, छोटं ऑपरेशन पण केलं ताई तिनं माझ्या मुलीनं नाही का.
हं हं.
हो, रडते नुसते. आणि मी 8व्या महिन्यापासून लागली निशा फोनवर पाहायला लागली ताई मी.
हा हा हा.
पण मला अनुभव बी खूप चांगले वाटते आणि असं खूप चांगलं छान वाटते घरात. पहिले आपल्या देवापेक्षा स्वामी महाराजला खूप मानत आहो मी आता.
हा हा हा.
त्याचंच ध्यान लागलं मला, हो, खोटं नाही सांगत.
अरे वा, छान झालं ना पण ताई.
<laughs> हो.
स्वामींची आवड लागणं पण महत्वाचं आहे ना हो.
तेच तर, हो ना. <laughs> माझ्या इकडे काही नाही, शेती वगैरे काही नाही ताई, मला मुलीच आहे ती.
किती छान. हा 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 हा.
हो.
मग तुम्हाला ते स्वामींचे पाय आहेत कसं कळलं? तुम्हाला वास वगैरे आला का चंदनाचा वगैरे?
नाही ना, फक्त पायच दिसला असा माझ्या घरात नाही का, डोक्याकडे असं पाय दिसला, पण फक्त एकच पाय दिसला.
हा हा. मग तुम्हाला कसं समजलं ते स्वामींचाच पाय आहे म्हणून?
हो. तर का मालूम एकदम अचानक सकाळी सकाळी 6 वाजता गोष्ट तसाच देवाला मला मग.
हा हा हा. अरे वा.
हो हो.
खूप छान अनुभव आहे ताई.
असं मग त्या आता मोबाईलवर तुमचा नंबर दिसला म्हणून मी काय नाही तुम्हाला लावला फोन आता.
हां, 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 हां.
हो, म्हणलं ताईला लावून पाहावं म्हणलं फोन आपल्या.
हां, हां. आणि मुलगी कधीपासून सेवा करते तुमची?
माझी मुलगी आता झाली असेल 2 एक महिने. ते बाजू, हा बाजू.
2 महिने. म्हणजे तुमच्या बरोबरच आली का ती पण?
हो ते हो हो त्या तिच्या घरापाशी बाजूला एक डॉक्टर आहे, त्याच्या आईनं इथे पोथी दिली म्हणते.
हां,
त्याचं ते म्हणे तिची पाळी आली नव्हती, मी येत होती खरं, एक हप्ता बाकी होता.
हां.
ते म्हणे खरं एक पोथी वाचून पाहा, ह्या 7 दिवसात पारा ते अध्ययन वाच म्हणे खरं येईन तर. मग तिनं वाचलं तर ते पण करत आहे, पण ते पाळी आलीच नाही. आता तिसरा महिना बी लागला.
हां, अरे वाह! तिला म्हणा सेवा तशीच चालू ठेव पुढे.
हा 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 हा.
अरे वाह!
मी तुम्हाला सांगायसाठी ताई फोन केला जी. <laughs> हो
हां, हां, हां. नाही बरं झालं. तुम्ही पण तिच्यासाठी सेवा करा स्वामींना म्हणा की तिला काय इच्छा आहे तिची ती मिळू दे, तिची इच्छा पूर्ण करा.
हो हो
दोघींची सेवा चालू झाल्यानंतर होईल ना लवकर काहीतरी चमत्कार.
हो तेच तर. हो हो
आता तुम्हाला तर अनुभव आलेच ताई, म्हणजे स्वामींनी दर्शन दिलं.
हो हो दिलं. हा.
त्याच्यामुळे आता एकदा अनुभव आले की मग काय नसतं टेन्शन ताई. एकदा अनुभव झाले की सारखे अनुभव येतात. मग तुम्ही सांगितलेली.
हो तेच तर. मी स्वामीला रोज हात जोडतो का माझ्या मुलीला चांगलं होऊ द्या, हा दुःख नको द्या. मी तुमच्या म्हणजे इथे केंद्रात जाईन, कुठं जाईन अशी करतच आहो रोज.
हां,
आणि का नाही सकाळी गेली ताई मी कुठं मी कंपनीमध्येच आहो.
हां,
हा, पण कुठं बसत नाही. गेली आंघोळ केली स्वामीची आपल्या सेवाच करतो रोज. सकाळ संध्याकाळ तीर्थ बनवतो, देवापाशी गडी साखरेचा निवड ठेवतो.
हां,
माझ्या घरची बी स्वतःहून तीर्थ पेते, घरात विकते.
हां, हां, हां.
हो
छान आहे ना मग स्वामींचं तीर्थ केलेलं. तीर्थ खूप चमत्कारिक आहे ताई. अमृता समान काम करणारं तीर्थ आहे मंत्राचं.
हा हो. म्हणलं माझी ताई चांगली आहे म्हणलं, म्हणून मी तुम्हाला फोन केला आता.
हां, हां, हां.
समजून सांगितलं आपल्याला नाही समजलं आहे का नाही. आणि त्या दिवा लावून तर ताई मी रोज जयची सेवा करतो. तैची का नाही फुल येते, चंद्राची कोर येते.
अरे वाह!
आणि दोन्हीकडून असं का चंद्राचं का कोरा येते ना, पूर्ण फुल कसं राहते आपलं तसे फुलं सुद्धा येते, रोज येते दिव्यामध्ये.
हां, हां, हां.
हो
अरे वाह, वाह! छान आहे ना मग. तुमची सेवा केलेली स्वीकार होते ना, स्वामींना आवडते तुम्ही सेवा केलेली ताई.
हा हो. आणि आपण फुल व्हायला का नाही ताई, जसं फुल पाहिजे. एक दिवस नाही का मी पूजा केली, हातात वाचच करतो झेंडूचे फुल नाही का त्या घटावर माझ्या जवळ खाली पडलं.
हं. अरे वाह! तुम्ही इच्छा काय मागितली होती का त्यावेळेस?
हो.
काय म्हणाला होता? मुलीसाठी मागितली होती काय?
हा माझ्या स्वामींनी म्हणलं माझ्या 8 वर्ष झाले माझ्या मुलीला काय फळ द्या तुम्ही म्हणलं, मी पण गरीब आहे म्हणलं, तर आम्हाला सुख शांती द्या. माझ्या पतीला कोणी सहारा नाही म्हणलं, हिंमत द्या, कष्ट होत नाही. तेच मागितलं ताई, मी काहीच नाही मागितलं, काहीच नाही मागत ताई मी कोणाला. मला असं पश्चाताप येते काय कोणाला.
म्हणजे तुम्ही मुलीसाठी मागितलं होतं ना आणि फुल फोटोवरून खाली पडलं स्वामींच्या जवळ.
हो. हो, घटावर ठेवलं तर घट मांडला होता, गुरुवारचे पारायण केले, एक सध्या वाचतो, 11 वाजतो मी रोज. आता 3 दिवसाचं अजून अचानक 3 दिवसाचं नाही का, 11 तारक मंत्राचं नाही का, रोज पठण करतो 3 दिवसाचं.
हं. हां. हं, हं, हं.
हो, तर मग घटा.
मग होईल, काय टेन्शन नाही ताई. तुम्ही स्वामींना प्रार्थना केली होती ना आणि फूल पडलं खाली म्हटल्यानंतर तुमची इच्छा 100% पूर्ण करणार स्वामी ताई.
हा. हो. हो. हो हो हो, सांगतो, घटाजवळ माझ्या खाली पडलं माझ्या पायापाशी.
अरे वाह!
हो, दिवा लावा.
म्हणजे एखादं फुल असं म्हणजे आपण देवाला अर्पण केलं आणि एखादी इच्छा मागितली आणि ते फूल जर खाली पडलं ना, तर ते संकेत असतो की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे म्हणून.
हो. हा. हो हो, तर मी म्हणलं आता आपल्याला तेवढं काही समजत नाही, मी आपल्या ताईलेच फोन करतो म्हणलं.
हां, हां.
मी लावला होता ताई तुम्हाला फोन, तर म्हणजे कसा म्हणजे तुम्ही कोणा कामाचं सांगतो, मग उचलला नाही. आता मग बाईले कंपनीत हा तर बाईला लावून द्या म्हणलं.
हां, हां, हां.
हो.
नाही, असू द्या. खूप छान अनुभव आहे आणि लवकर तुमची पण इच्छा पूर्ण होईल ताई.
हो हो हो.
तुमच्या पण मुलीला काहीतरी स्वामी फळ देतील, मुलगा मुलगी काही का होईना.
तेच तर आता 2 महिने झाले, आज तिसरा लागला, 13 पासून पण काही दिसलं नाही त्या किटमध्ये ना, मग ते खूप रडे.
हां, हां. नाही काय ताई, त्याचं काय हरकत नाही.
हो, अजून नाही. हा.
स्वामींनी जर चमत्कार केला ना तर काही होऊ शकतं ताई.
हो.
आणि तुम्हाला तर फुल पडलंय ना, आणि शांत म्हणजे आपलं काय स्वामींवरच सर्व काही सोडून द्या.
हा. हो हो ताई, मी खोटं इमानदारी सांगतो, मी आपल्या सोबत बी काय नाही, ते आपल्या अगरबत्ती लावतो ना, ते सोबतच आणतो आपल्या जवळ एका पाकीटमध्ये.
हां, हां. हां.
हो.
हां, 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 हां.
हो, आणि ना म्हणलं पोरी माझ्या चिंता नको करू, होईन चांगलंच म्हणलं.
हो ना.
रडते, काही दिसलं बी नाही ना. आता 13 तारखे म्हणून तिसरा महिना लागला ताई, काही दिसलं नाही. तिला असं वाटलं काही तर पाळी बी नाही आली आणि मला काही दिसलं बी नाही बा, ते खूप रडत होती.
हां, हां.
हो.
नाही, रडू नको म्हणा तिला, सेवा आपली कंटिन्यू चालू ठेव म्हणा.
हो हो हो.
काय करतील ते स्वामी योग्यच करतील. आणि स्वामींचं कसं आहे ताई, अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत.
हो, करणारच आहे, बरोबर आहे. हो.
हो ना. आपल्या चॅनलवरती अनुभव बघा ना कसले सुंदर आहेत. एका ताईंना तर डॉक्टरांनी डॉक्टरांनी आ?
हो, ते ताई मी रोज पाहतो ते. मी कोणाच्या हा, मी नाही का ताई इमानदार सांगतो, काही नाही पाहत, फक्त हेच पाहतो आपले स्वामी फक्त. तो कोणाचं तुम्ही जी देता ना ते बी खूप छान पाहतो मी. <chuckles> हो.
हां. एका ताईंना तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला आता काहीच होणार नाही.
हो.
26 वर्ष लग्नाला झाली ताई आणि 26 वर्षानंतर त्यांनी कंटाळून दवाखाना सगळं काही बंद केलं आणि स्वामी सेवा तेवढी कंटिन्यू चालू ठेवली.
हा हा. हा.
26 वर्षानंतर त्या ताईंना प्रेग्नेन्सी राहिली ताई. त्यांनी 7वा महिना लागल्यानंतर आपल्या चॅनलवर अनुभव शेअर केला होता.
हा, हो हो हो, दाखवलं ना.
हां, मग बघा जिथं विज्ञान संपतं ना, जिथे डॉक्टरांनी हात टेकले, तिथून पुढे आपल्या स्वामींची लीला सुरू झाली.
हा. हा. हा, बरोबर आहे ना ताई.
आणि मग तुमच्याच मुलीच्या बाबतीत का बरं चमत्कार होणार नाही ताई?
तेच तर माहीत नाही रात्रीचा कायचा पाय आहे कायचा नाही, पण एक पाय असा घरात कसा ठेवते ताई तसाच ठेव, तेवढाच पाय दिसला, पूर्ण पाय दिसला, म्हणजे असा घुटण्याखाली पुरा पाय दिसला.
हां, हां. अरे वा, मग काही काळजी करू नका.
हो.
तुमच्या घरामध्ये स्वामी आहेत. तुम्हाला स्वामींनी कौल पण दिला की तुमच्या म्हणजे तुम्ही इच्छा मागितल्यानंतर फूल पडलं ना खाली, मग काही हरकत नाही ताई.
हा हा. नाही.
टेन्शन घेऊ नका, फक्त सेवा करत राहा स्वामींना.
हो, मी सेवा करतो, सेवा चुकवत नाही मी आपलीवाली.
हा, स्वामी योग्य ते करतात ताई. तुमच्या मुलीची लवकर इच्छा पूर्ण करतील ताई स्वामी.
हो हो हो. म्हणलं माझ्या मुलीला टेन्शन घेऊ नको, स्वामी आपल्या पाठीशी नाही म्हणलं, तू काय टेन्शन नको घेऊ.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला पण दोन घरी जातून ताई अशी ध्यानच लागते जी खोट नाही सांगून.
हां, हां. अरे वा.
खूप चांगल्या देवाची पूजा करायला लागली तेव्हा तर खूप बरे माझ्या घरापाच्या बाहेर तू बसत नाही म्हणते, पण मला नाही का रात्रीचे 12-12 वाजता तेच ऐकतो, कधी कानाशी लावून देतो मोबाईल आपला आणि तेच पाहत राहतो, मग ऐकून घे ऐकतो मग.
हां, हां. हां, हां, हां. छान आहे ना?
हो हो हो
खूप छान आहेत अनुभव ताई तुमचे.
हो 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 ठीक.
आणि लवकर खुशखबरी आम्हाला पण शेअर करा.
<laughs> हो, तुम्हाला शेअर करीन ना.
<laughs>
मोबाईल नंबर आहे तुमचा, माझा मोबाईल नंबर नाही आहे तुमच्याकडे.
हा, नसू द्या, तुम्ही फोन केला की दिसतोय मला लगेच.
हो का? हो, ठीक आहे ताई.
हो हो.
हा.
हो, खूप सुंदर अनुभव आहे. स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं आणि लवकर स्वामी तुमची इच्छा पूर्ण करो ताई, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.
<laughs> हो हो. हो हो ठीक.
चालेल ताई, तुमचा अनुभव शेअर करू ना?
हा हा, ठीक आहे ताई.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी पाठीशी असणं हे खूप गरजेचं आहे. तेव्हाच अशक्य गोष्टी हे शक्य होत असतात. आणि कधी कधी प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत नसते, कारण काही इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो. परंतु स्वामी हे असं दैवत आहे की नेहमी आपल्या भक्तांच्याच हिताचा विचार करत असते आणि नेहमी आपल्या भक्तांच्या इच्छाच पूर्ण करत असतात. तर खरोखरच या ताईंची इच्छा देखील स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करावी. तर या ताईंचा जो अनुभव आहे तो मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा आलेला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना त्यातून खूप काही शिकायला देखील भेटत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आले तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर नक्कीच देत असतात.
तर त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करायचा आहे. कारण स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामी हे काय आहेत, स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर कोणकोणते चमत्कार करत असतात हे प्रत्येक भक्तांना माहीत झालं पाहिजे. त्यासाठी खूप लोकांच्या आयुष्यामध्ये अजून देखील खूप अडचणी आहेत आणि त्या अडचणीतून त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी स्वामींच्या सेवेमध्ये ते आले पाहिजेत आणि त्यासाठी स्वामींनी दिलेले जे तुम्हाला अनुभव आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्यासाठीच तुम्हाला जे स्वामींचे आलेले अनुभव आहेत ते पुढे शेअर करायचे आहेत आणि त्यातून खूप लोकांना मदत देखील नक्कीच होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं जो षडक्षरी मंत्र आहे म्हणजे श्री स्वामी समर्थ या शब्दाचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये देखील खूप मोठी ताकद आहे. स्वामींची सेवा करत असताना जरी वेळ नाही भेटला तरी देखील श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप जरी चालू ठेवला तरी देखील ती सेवा देखील स्वामी स्वीकार करत असतात. आणि स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. त्यामुळे ही सेवा देखील सर्वश्रेष्ठ सेवा आहे, फक्त करायला सुरुवात करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते की मी सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना नक्कीच आवडलेली असेल. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.